नमस्कार, आपण पाहता tv nine Marathi, मी वैभव कुलकर्णी. पाचच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. बघूया पहिली आणि महत्त्वाची बातमी. अनेक वर्षांनी वर्षांची परंपरा जी आहे ती मोडीत काढत एका महिलेनं तुळजापूर येथील तुळजाभवानी मंदिराच्या गर्भगृहात घुसून तिथं देवीचा चरण स्पर्श करून पूजा केली. मंजुषा मगर असं या महिलेचं नाव असून त्यांनी देवीच्या गर्भगृहात जाऊन देवीची पूजा करत अनेक वर्षांची परंपरा मोडीत काढली आहे. दरम्यान या प्रकारामुळे तुळजापूरमध्ये मात्र एकच खळबळ माजली आहे. महाराष्ट्राची कुलस्वामिनी मानल्या जाणाऱ्या तुळजाभवानी मंदिराच्या गर्भगृहात सर्वसामान्य महिलांना प्रवेश दिला जात नसे. मात्र काही व्ही I P व्यक्तींना तुळजाभवानीची पूजा करण्याची परवानगी आहे. मात्र मंजुषा मगर यांनी गर्भगृहात घुसून देवीचा चरणस्पर्श केल्यानं एकच खळबळ माजली.
आई भवानीच्या दरबारामध्ये भाविक भक्तांमध्ये, महिला भाविक भक्तांमध्ये जो भेदभाव केला जात होता तर तो आम्ही काल मोडीत काढलेला आहे. आणि महिलांनी तुळजापूर शहरातील सर्वसाधारण महिलांनी अंबाबाईच्या मंदिरामध्ये जाऊन, गाभाऱ्यामध्ये जाऊन तिच्या पायाला हात लावून दर्शन घेतलेलं आहे. हा एक इतिहास घडलेला आहे. तर याच्यासाठी असं होतं की काही विशिष्ट समाजातील महिला देवीच्या चरणाला जाऊन स्पर्श करत होत्या आणि आम्ही किंवा इतर सर्वसाधारण महिला यांना कुणालाच तिथं आतमध्ये स्पर्श केला जाऊ देत नव्हता. तर तो काल एक हिस्ट्री क्रिएटिंग मोमेंट झालेला आहे. काल काही तुळजापूरच्या रणरागिणी एकत्र आल्या आणि सर्वांनी एकत्र येऊन साथ देत एकमेकींना जो काल इतिहास घडवलेला आहे तो आपण जाणताच आहात.
आणि देशातील ही दोन प्रातिनिधिक अशी चित्र आहेत. एकीकडे काही ठराविक जातीच्या महिलांनाच देवीचा चरण स्पर्श करण्याचा अधिकार, तर दुसरीकडे दहा ते पन्नास वयोगटातील महिलांना मंदिरातच प्रवेशबंदी. तर या दोन्ही प्रथांना विरोध करत महिलांनी या अन्यायकारक प्रथा आता मोडून काढल्यात आणि समानतेचं नवीन पर्व सुरू केलंय. उजवीकडची दृश्य आपण बघतोय कशा प्रकारे मोठा विरोध पत्करून दोन महिला ज्या आहेत त्या रात्रीच्या वेळी मंदिरात शिरल्या आणि शबरीमाला इथं अय्यप्पाचं दर्शन घेतलं आणि अर्थात शेकडो वर्षांची परंपरा त्यांनी तिथं जाऊन उधळली. तर डावीकडची दृश्य आपण बघतोय तुळजापुरात महिलांनी जाऊन चरणस्पर्श घेतला आणि तुळजाभवानी मंदिरात सर्वच महिलांना आजपासून चरणस्पर्श करण्याचा अधिकार कायमस्वरूपी सुरू ठेवावा अशी मागणी आता तृप्ती देसाई यांनी केलेली आहे. महाराष्ट्राची कुलस्वामिनी तुळजाभवानी मंदिरात देवीच्या मूर्तीला चरणस्पर्श करण्याचा अधिकार अनेक वर्षांपासून तुळजापुरातील सोळा घरं म्हणजेच भोपे पुजारी आणि त्यांच्या घरातील महिलांनाच होता, इतर महिलांना तो नव्हता. आणि त्या संदर्भात तुळजापुरातील साडेतीनशे महिलांनी भूमाता ब्रिगेडकडे तक्रार अर्ज नोव्हेंबर दोन हजार अठरा मध्ये तृप्ती देसाई यांच्या नावे दिला होता. मंजुषा मगर या महिलेनं धाडसानं मंदिरात प्रवेश करत कुलस्वामिनीचा आज चरणस्पर्श घेतला.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी तुळजाभवानी मंदिरामध्ये अनेक महिलांना जो आहे तो चरणस्पर्श करू दिला जात नव्हता. तुळजापूरमधल्या सोळा घरांनाच जे भोपे पुजारी आहेत त्यांनाच तिथं तिथं जो आहे तो प्रवेश होता. त्यामुळे तुळजापूरच्या तीनशे साडेतीनशे महिलांनी नोव्हेंबर महिन्यामध्ये माझ्याकडे ती तक्रारही दिलेली होती. परंतु ज्या महिलांनी तक्रार दिलेली होती. आज खऱ्या अर्थानं त्यांनी शेकडो वर्षांची परंपरा मोडीत काढलेली आहे. मला तिथल्या तुळजाभवानी ट्रस्ट आणि जिल्हाधिकाऱ्यांना एवढंच आव्हान करायचं आहे की आज महिलांनी तिथं चरणस्पर्श केलेला आहे. सगळ्याच जाती धर्मांच्या महिलांना जो आहे तो चरणस्पर्श करण्याची आजपासून तिथं परवानगी द्यावी आणि आजपासून हा जो काही ऐतिहासिक प्रवेश आहे तो सतत सुरू ठेवावा, हीच आमची जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी आहे.